पैलवान इथलं किती एक नंबर तुमचं?
जवळजवळ बावऱ्यापासून चौथं मैदान असेल.
ड्रायव्हर होत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. आणि दोन वर्ष झाली चप्पल नाही घातली पाहिजे.
बघितलं ना मी, आता झाली नाही तर नाही सांगितलं.
आता पोचलाय शिवे शेमी बघितलंस का नाही?
आता पुचली शेमी सगळं बघितलं.
मग बघितलं ना मग शे मग आता पंधरा किलोमीटर वरनं चालत आलाय तो बिना चपलीचा.
इटल ना
असल्या उन्हात.
आणि आता जाताना पुन्हा रात्रीचा जायचील पोचशील. ह्यो गडी लाजतो लय, कॅमेऱ्यात अजिबात याला मागत नाही, असं लपतो लगेच.
त्यांनी
कुठनं आलाय म्हणला चालत?
नरावलं
नरवण्यातनं चालत आलाय.
हो, एकटं झालं.
किती जण? एकटंच आलाय. कितवीत आहे?
नवी
नववीत आहे.
व्यवस्थित बोल, व्यवस्थित बोल.
घरी माहीत आहे का?
नाही.
घरी माहीत नाही इथं आलाय ते माहीत आहे ना, पण चालत आलाय ते माहिती नाही.
आधी झाली माहिती. नाही.
मग तुला सोडून आली का पोरं?
नाही आले आपण चालू आणले नाही येताना कोणी.
तू आणलं नाही कोणी?
हम्म.
किती गाड्या आल्या त्या इथं गावच्या?
गावचे दोन आले.
दोघांनी बी नाही आणलं.
नाही.
मग आता जाताना चालत जाणार अंधारात?
जाताना जायचं चालू. हम्म. अंधारात आला कसं?
अंधार पडणार की रे तू पोचेपर्यंत.
पडला तर पाहू.
पडला तर पडला. आणि नेतेले की ते लांडगं धरून नेत्याला तुझं.
काय नाही.
अरे नाद लय बेकार आहे.
हा नाही
नाही.
लाजू नको, सरळ बघ, जाहिरात होईल तुझी.
लाजू नको.
लाजू नको.
ड्रायव्हर बनायचा. शाळेत किती टक्के पडतील यात?
कुणासारखं पण सांग त्यांना,
काय शाळेतच गेलो ना.
कुणा
गेला शाळेत गेला नाही कधी?
तर आठवीत ना गेलो
बंदी उठल्यापासून.
आठवीतनं गेलाच नाही.
हो.
कुणासारखं पण सांग की.
कोणासारखं बनायचं सांग.
विठ्ठल ना
हा सांग सांग. ड्रायव्हर बनायचं.
हम्म.
त्यांच्याकडे गेला होतास नाही भेटाय?
हो.
गेलेला वर बघ.
हो.
मग काय शिकवलं का नाही तुला?
चला आता ये म्हणतो का?
ये म्हणते का? वर्गा हुशार आहे, नाद आहे चांगला ह्याला.
लय लय नाद.
हा नाही म्हणलं तर किती किलोमीटर येईल माहित आहे का?
नरम किती किलोमीटर?
कुठनं आला ना? कुठनं कुठनं आला सांग.
नरवणीत आलो युकुच्या गटात नरवणी.
इंकुवरनं कुठं आलास?
तिथं आलो आता युकुवात मग असं असं आलो, इथनं आलो वर असं.
पायात चप्पल बी नाही.
डोंगरात ना आलाय तो. चप्पल नाही?
नारायण चालता आलाय चालत
हम्म.
ए बिना चपल्याच आला.
हो, चप्पल नाही का?
बिन चप्पल
हे किती किलोमीटर असेल माहित आहे का तुला? सांगू नाही म्हटलं तर एक पंधरा किलोमीटर असेल.
दहा पंधरा किलोमीटर असं.
तीस किलोमीटर जाऊन येऊन चालत.
मग आता पंधरा किलोमीटर वरनं चालत आलाय तो बिना चपलीचा.
इटल ना
असल्या उन्हात.
आणि आता जाताना पुन्हा रात्रीचा जायचील पोचशील.
घरी कोण कोण आहे?
फिर मम्मी बहीण.
सरळ सरळ पुढं बघ, पुढं बघ. लाजू नको का लगीन नाही लावायचं आपल्याला.
भाव
भाऊ तिकडं असतो. आजी बाबा आजी बाबाकडे वडील वारले.
कुठं असतो?
वडिलांकडे
वडील नाही तुला?
नाही.
खाल्लंस का नाही काय आता?
नाही.
दिवसभर खाल्लं नाही?
चालतोय चालतोय चालतोय.
मग इथं काय खाल्लं नाही शिवाय आल्या?
नाही आता नाही.
वडापाव खा की. वडापाव द्यावं एक. हा मग तुला कोण दिलं नाही?
नाही आले चालेल निवांत आले.
पुढे बघ, पुढे बघ की.
काय प्यायचं?
पंधरा किलोमीटर चालत आलाय, चप्पल नाही बायास.
घे की बाटली मग.
जाणार चाल गाठ्यात ना आलाय नारायणातनं
घे एक वडापाव एक पाण्याची बाटली.
सारखं भेटत.
आता कुठल्या मैदानात जाणार?
आणि एक पण मैदान सोडत नाही, सारखं माहित आहे.
सगळ्या मैदानात असतो.
आमची जाहिरात होईल.
मग आज कोण करेल एक नंबर?
आज काय कोण मला काय माहिती.
सांग की.
तरी अंदाज बघ, एवढे आता मैदान करतोय म्हणल्यावर कुठली गाडी आज ताच आहे काय पाहिजे.
बघितलं ना मी, आता झाली नाही तर मी सांगितलं.
आता पोचलाय शिवे.
आता पुचली सेमी सगळं बघितलं.
शेमी बघितलंस का नाही मग? बघितलं ना? मग शेमीत कुठली गाडी चांगली पाहिली?
ती काय अं, घरची गाडी नाही
कळंबी शंभू पळाला.
कळंबीचा शंभू पाहिला चांगला. असे बघायची कुठली बैल चांगली पळते ते. त्यावलं ड्रायव्हर बघितलास का कोण होता ड्रायव्हर? हा
म्हणून काय.
तुला ड्रायव्हर व्हायचं आहे ना? असल्या गाड्यावर ड्रायव्हर बघायचं कशी गाडी हाणत्यात.
हम्म, हा.
दिलीप ड्रायव्हर होतं माहिती आहे ना दिलीप ड्रायव्हर कुठला आहे?
कुठला आहे?
तसं आहे का? नाही.
शिरद असते.
हा शिरवळ.
सांग की.
भेटलास का नाही त्यांना जाऊन आज भेट म्हणू, गाडी चांगली हाणली आज तुम्ही.
अरे बोलायचं, बोलायशिवाय काय करणार आहे? थांब, ठेवून आलो, थांब दोन मिनिट, ठेवून आलो, थांब.
जाताना चालतच जाणार आहेस तुम्हाला तर वाट. अंधारात रस्ता का होल का? हा आता आलाय शॉर्टकट ना तू, मग तो रस्ता का होल? मळ्यातला रस्ता आहे तो, मळ्या मळ्यात ना आलायस.
गावात काहीच नवड बिवड नसतं.
रस्त्याला लागला की सरळ जाणार हो. हात बीत करत नाही गाडीला.
पाहिजे का अजून एक वडापाव? खा की एक. हा अरे दे एक वडापाव घे घे. कितीला आहे हो? दहाला ना? एक घे.
बोल की.
बुक्याला आहे ते.
हा
उन्हात आलाय चाललो त्यो बिना चपल्याचा पंधरा किलोमीटर वरनं.
चपल्याचा
नाव काय तुझं?
सागर झाला
सागर जालिंदर.
चव्हाण.
काय नाव?
चव्हाण.
चव्हाण.
हम्म.
तो काय होणार आहे?
ड्रायव्हर होणार आहे ते, माहित आहे का?
जोपर्यंत
कसला ड्रायव्हर झाल्याशिवाय चप्पल घालणार नाही.
सांग की. विठ्ठल नाही ना सारखं.
या की इकडे या की. धर धर, नको अरे तुझ्यासाठी घेतलाय.
ए, नको आता.
काय लाजू नको तू.
अरे खा र, उपाशी राहशील लाजलास तर.
किलोमीटर चालून आला म्हणून Khillar cow वाल्याने
मिरची पाहिजे काय?
तुला लय नाही आता बैलगाडी
वडापाव दिले.
बोल ना पट.
चप्पल किती दिवस घालणार नाही? चप्पल किती दिवस घालणार नाही?
दोन वर्ष झालं चप्पल घात.
दोन वर्ष झालं.
घातली नाही.
का बर? का मग सांग, का सांग?
का म्हण नाही घातली?
ड्रायव्हर असतो, चप्पल नाही घालणार सांगतो.
मग डायव्हर, मग हिंद केसरी डायव्हर का नुसता डायव्हर?
ड्रायव्हर.
नुसता डायव्हर.
चला यार.
मग डायव्हर होत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. आणि दोन वर्ष झाली चप्पल नाही घातली. नरवण्याचा पोरगा आहे. आठवीतनं शाळा सोडली या, शाळेत जाई नाही.
शाळा सुटली. होय.
मग आपलं म्हणलं
माग बघितलं पुढे नाही बघितलं.
मग शाळेत जाऊच वाटत नाही. वाचा येतं का नाही? आयला
मला सांगू नको.
नाद रक्तात आहे हा.
लय लय बेकार.
त्याच्या रक्तात भिनलेला आहे तो नाद, जाणार नाही असा सहजासहजी.
चालत आलाय वाटतं, चालत आलाय.
नाही तो फेऱ्याला ही गाडी आणतो की.
फेरायला आणतो ना.
चांगला आणतो.
भ्या वाटतं का रे? भ्याज नाही. दोन फायनल कुठे झाले ते? कशाला केलाय त्या?
मला का चालले नाही बघा.
अजून वडापाव खायचा का?
नको.
खरं.
बोल की, बोल की, काय
बघ, खायचं असं सांग, खायचंय का?
बाकी
थांब एक घे.
नवीन डबी नाही. बस कर.
पाणी पाणी
पाणी प्यायचंय?
बिस्किट द्या होतं.
आराध्या कुठे गेले?
अरे उभा राहा.
जा की पुढे, बोल की रे, तुझ्यासाठी ते उभा राहिले ते तू बोल की.
बघ की चाल.
पड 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 व्हायरल व्हायचं आहे का नाही?
कुठं आहे आराध्या? पाण्याची बाटली दे. धर.
ए थांबा, वडापाव अजून पाहिजे.
हे आमची आहे बघ, हिला बी असंच नाही, सकाळपासून उन्हात फिरते या. हे तुझ्यागतच आहे येडे, सकाळपासून उन्हात फिरते.
घ्या बोला. नीट बोल ना झाला.
बैल येते का घरी?
एक आहे.
काय आहे?
वासरा.
घरचं आहे? घरी गाय किती?
गाय गाय नाही.
गाय नाही,
साधी गाय.
देशी गाय, जरशा नाही. आणि आई काय करते?
अशी काम.
कामाला जाते.
हो काय झालं म्हणजे वाचड तुझं
शाळेत जात जा की रे, आवडतच ना.
बैलगाडी सांगायची मग आता. हा?
हाय बर का ड्रायव्हरला करिअर हाय बर का मोठं, पण ते निर्व्यसनी पाहिजे माणूस, आणि त्यातला लय म्हणजे अभ्यासू पाहिजे.
हा, अभ्यास केला पाहिजे.
हा, आता यो बैल आला बघ शंभू, तुला सांगतो नुसतं जायचं नाही. आता तो बैल आला की नाही, कळंबीचा शंभू आहे तो, आज एक नंबर करणार आहे. हा ये इकडे, त्याच्या माग आहे ना ड्रायव्हर आहे, तर दिलीप ड्रायव्हर बसणार आहे. ते ड्रायव्हर काय काय करते ते कसं <laughs> ते सगळं बघायचं, शिकायचं. मोठी लोक कशी गाडी आणते ते, कशी फायनलला गुलाला ठेवते ते, ते बघायचं.
अरे कळंबीचा शंभू आहे बघ, मोठा बैल आहे, मोठ्या मैदानातला मानकर आहे तो, मोठी.
ड्रायव्हर आहे बघा तो तो मधला मधला त्याची गाडी पण दाखवली मी.
हा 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 हा
मी आली.
आले.
अगं काल नव्हती आली का आपल्या घरी?
हा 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 ते मधल्या ड्रायव्हरचं काय म्हणलं?
तिनं जाते.
व्हिडिओ बघितली.
हा हा
ओंकार ड्रायव्हर, ओंकार ड्रायव्हर मग सांगितली बघा त्याला दोन नंबर गाडी.
हा ह्यो गडी लाजतो लय, कॅमेऱ्यात अजिबात याला मागत नाही, असं लपतो लगेच.
त्याला घ्या.
हा
दिवस मुलाखत घ्या.
कोणाचे?
ते काय मागायला ड्रायव्हर?
घेतले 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 घेतले. हा चाचा बघ, चाचा ड्रायव्हर आहे, दिलीप ड्रायव्हर आहे.
फायनलचे बैलगाडी मालक
चाचा ड्रायव्हर माहित आहे ना? चाचा एक मिनिट या की. कळंबीचा शंभू आणि चाच्याचं वासरू आहे. हे जे हाणतं ना हसूड, त्याचा ड्रायव्हर आहे ते, बकासूरचा ड्रायव्हर आहे, माहित आहे का?
आज या ठिकाणी
ते आलंय. ही गाडी एक नंबर करायला आज.
यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो, त्याबद्दल त्यांना समस्त ग्रामस्थ अमरापूर यांचा एके फोर्टी सेवन उर्फ बलमा आणि त्याच्या जोडीला बंडा
पहिलवान इथलं किती एक नंबर तुमचं?
अं, जवळजवळ बावऱ्यापासनं चौथं मैदान असेल, चार चार वेळा केलं.
पलवान साखरगाव रावतवाडी यांचा भारत पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा
म्हणजे पळसगावचा चौथा एक
पळसगाव
मानकरी ठरली.
नंबर आहे.
भव्य आणि दिव्य मैदान हरिभाऊ केसरीचं मैदान,
पळसगाव हे लकी म्हणून मी सकाळी इकडे आलोय.
आलाय ना?
हरिभाऊ केसरीचं मैदान. या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास
पळसगावचा चौथा एक नंबर आहे तुमचा.
हा, चौथं.
क्रमांक सात वरून नवलेली गाडी पैलवान आहान अभिजित क्षीरसागर चिखली आयुष राऊत जळगाव या गाडीचा आजच्या मैदानातील सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. कैलासाशी पलवी रामा पाटील अंबरनाथ, मनीष पाटील अंबरनाथ, पैलवान आहान क्षीरसागर यांचा मॅजिकल सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला राहुल राज राऊत जळगाव यांचा आदत सुंदर शंभू पळाला.
दोन नंबर आहे. ते वासरू कोणाचा आहे?
वाडीचा आहे.
ही गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
दातवाडीचा. गाडी जोरात पळाली.
पिस्तूलचा भाव आहे.
भव्य आणि दिव्य मैदान
पिस्तूलचा भाव आहे.
आपल्या पिस्तूल होता का नाही
हरिभुवा केसरी पळसगावकरांचं मैदान.
आणि ह्यो
ह्यो काजू आपला
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी
का काजू
सूर्याची वाडी तुमच्या खोंड्या संग पाहिल्याला.
तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सूरज शेठ फडतरे
शंभू ना ह्यो?
शंभू तिकडं आहे. चार नंबर झाला शंभू.
पळसगाव या गाडीच्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली.
मग दोन बैल गुलालात राहिले.
पंडित शेठ बागाल एलमरवाडी यांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला धीरज शेठ फडतरे, सूरज शेठ फडतरे यांचा वजीर पळाला.
एका मालकाच्या दोन गाड्या फायनलला, शंभूची आणि काजूची.
ही गाडी आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
काय करायचं बोल.
भव्य आणि दिव्य मैदान पळसगाव आणि त्याच्या जोडीला सिद्धेश्वर कुरोलीकरांचा शंकर पळाला.
चल.
ही गाडी आजच्या.